जम्मू काश्मिरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानची साडेसाती सुरू झाली आहे. भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू पाणी करार रद्द केल्यानंतर आज अचानक पाकिस्तानचा आटागिला झाला आहे. आज शनिवारी पाकिस्तानातील मुजफ्फराबाद येथील हत्तीनबाला भागात झेलम नदीला पूर आला. हा पूर एवढा मोठा होता की मुजफ्फराबाद प्रशासनाने पाण्याची आणीबाणी जाहीर करावी लागली. नदीकाठच्या लोकांना तात्काळ सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. मशिदीतून पुराबाबत अपडेट द्यावे लागले. हे पाणी कोणतीही पूर्वकल्पना न देता भारताने सोडल्याचा आरोप पाकिस्तानने केला आहे. उरी येथील अनंतनाग जिल्ह्यातील चकोटी येथे पाणी शिरल्याने झेलम नदीला आज अचानक मोठा पूर आला आहे. ही नदी पाकिस्तानमधील मुजफ्फराबादमधून वाहत असल्याने येथील अनेक घरांमध्ये पाणी शिरले. स्थानिकांमध्ये धावपळ उडाली. सगळीकडे भीती दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर पाकिस्तानी प्रशासनाने आणीबाणी जाहीर केली. मशिदींमधून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचा सल्ला देण्यात आला. पाकिस्तानी माध्यमांचा दावा आहे की झेलम नदीचे पाणी भारतातील अनंतनाग येथून आत शिरते. ते चाकोटी परिसरातून वाहत होते. चाकोटीमध्ये पाण्याच्या प्रवाहात अचानक असामान्य वाढ दिसून आली, ज्यामुळे नदीकाठच्या गावातील लोकांमध्ये भीती आणि दहशत निर्माण झाली. झेलम नदीची पाणी पातळी सामान्यपेक्षा सात ते आठ फूट जास्त झालेली आहे. लोकांना नदीकाठापासून दूर राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. मुजफ्फराबादचे उपायुक्त मुदस्सर फारूक म्हणाले की झेलम नदीला कमी पातळीने पूर आला आहे आणि त्यातून दोन बावीस हजार क्युसेक पाणी वाहत आहे. त्यावेळी पाकिस्तानच्या राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने म्हटलं आहे की अतिरिक्त पाणी सोडण्याबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. पाणी मंगला धरणापर्यंत पोहोचण्यास वेळ लागेल. खाली प्रवाहात सुरक्षा उपाययोजना करण्यात आल्या आहेत. पाकिस्तानी माध्यमांचं म्हणणं आहे की भारत पाण्याचा वापर शस्त्राप्रमाणे करत आहे. हे पाणी सोडण्यापूर्वी भारताने इशारा द्यायला हवा होता, असंही पाकिस्तानी मीडियाचं म्हणणं आहे.